हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. काय झालं? भूर जायचे आम्हाला भूर. कुठे जायचे भूर? चल मग गॉगल लाव, जाऊ आपण भूर. गॉगल लाव, लाव लवकर, जायचे ना. हे कोणी बांधलंय?
आई.
आईने बांधलं? बाबूने. बाबूला येतं का बांधता? हो. वाव, माझी श्रेव तर गुड गर्ल झाली आता, हो की नाही ग बच्चा? <laughs> हाय बोल, हाय कर, हाय बोल.
हाय.
हाय. आता बोल, बोल, ऐकलं नाही, बोल हाय.
हाय.
हाय. बघ किती गोड आवाजात बोलते, हाय.
हाय.
हो आई.
हाय.
आता बाप्पा करायचे ना आपल्याला? हो, करायचं की नाही? तुटेल ना बाबू, तुटेल तो गॉगल. जा नेऊन ठेव, जा जा, तुझ्या कप्प्यात नेऊन ठेव जा. आम्हाला गॉगल एवढा आवडतो, एवढा आवडतो की बस. ते बघा कसं चाललंय लावायचं पण. अरे उलटा लावला लय श्रीव बेबीने गॉगल. उलटा लावते ग माझे डब्बू.
अजून.
हो.
उलटा.
एवढा गॉगल आवडतो तिला लावायला, मग मला पण खूप छान वाटतं ना. ती लावते म्हटल्यावर आपण घ्यायला काही हरकत नाही. मी तिला असे छान छान गॉगल घेते. आणि काल काय झालं, मी भाजी आणायला भाजी मार्केटमध्ये गेले तर, ओ बाबू तुटेल तो सोनू, जा नेऊन ठेव, जा जा. तर मी भाजी मार्केटमध्ये गेले आणि एक आजी होत्या. काय झालं, काय झालं? भुबू कुठे? भुबू भूर जायचं का? साची दीदी आली का बघ, मग साची दीदी सोबत जाऊया आपण. जा जा, साची दीदी आली का बघ बरं ट्युशनवरनं, मग आपण जाऊ ना फिरायला. भूर जाऊ आपण ना, स्कूटीवर जाऊ. जा जा ना बच्चू. असं नाही करायचं बच्चू, तू थुका बाहेर का काढतेस गंदूसारखा? तर तिने ना गॉगल लावलेला होता परीने, आणि त्या आजी म्हणतात, बाई एवढं एवढूशा लेकराला एवढं लवकर चष्मा लागला का? म्हटलं नाही हो आजी, तिला डोळ्यात कचरा जाते ना, गाडीवर असते म्हणून लावला आहे. आणि हो का? मग तिथून परत मी थोडीशी पुढे गेले आणि तिथे ना दोन म्हणजे माणसं होते आणि ते पण भाजी विकत होते. तर ते दोघांमध्ये काही चर्चा करतात, बघा ना म्हणे एवढी एवढीशी पोरगी आणि हिला चष्मा लागलाय. म्हटलं नाही हो काका, ते धुळीमुळे मी तिला लावते, बाकी काही नाही, चष्मा वगैरे नाही लावला. म्हणे असं आहे का? आम्ही म्हटलं एवढी छोटी मुलगी आणि हिला कसं काय चष्मा लागलाय? म्हटलं नाही नाही, चष्मा वगैरे काही लागलेला नाही आहे. शी बाबू, असं नाही करायचं.
चला आता मी देवपूजा करते आणि देवपूजा झाल्यानंतर चहा ठेवते मस्त. आणि चहा घ्यायला कोणी नसतं ना, मी एकटीच असते. मग मला असं कधी कधी वाटतं की नको घ्यायला, पण कधी कधी मूड पण होतं घ्यायचा, मग घेते मग. पण असं रेग्युलर नाही घेत, कधीतरीच घेते. आणि चहा ठेवायचा कंटाळा आला की मी कॉफी घेते, पटकन बनते, पटकन पिते. का झालं बच्चू? का झालं सोनूला? कोण झालं? कुठे जायचं? जायचं का भूर? चल चल. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ॐ भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके. छान मस्त चहा ठेवला इकडे, अद्रक, चहा पावडर आणि साखर टाकून उकळते आता मस्त, नंतर दूध टाकते. इकडे भाजीपाला आणला आहे, ब्रोकली वगैरे आणली होती, टोमॅटो आणि ते आणलं होतं आणि किराणा पण भरून आणला आहे. तर आता मला किराणा भरायचा आहे डब्यांमध्ये सर्व. काल किराणा पण केला. संडेची सुट्टी असते ना, मग जायला सोबत वगैरे प्रसाद असतो, मग गेलो किराणा वगैरे करून आणला, भाजीपाला पण केला. आता इकडे मस्त चहा उकळते माझा. संध्याकाळची वेळ होती, माझा चहा वगैरे झाला, मस्त घरातलं काम आवरल्यानंतर फ्रेश झाले, देवपूजा केली. देवपूजा झाल्यानंतर मस्त चहा आणि थोडीशी बिस्किट खाल्ले. आणि परीसाठी पण मी इकडे चहा आणि बिस्किट रेडी करून ठेवलेले होते. परी शेजारी गेली, तिला बोलून आणलं आणि आम्ही दोघींनी मस्त चहा बिस्किट खाल्ले. त्याच्यानंतर काय जेवण बनवावं कळत नव्हतं. मग मटकीची भाजी, चपात्या आणि खिचडी भात मी बनवला, कारण त्या दिवशी पप्पा पण आलेले होते माझ्याकडे. म्हणजे ज्या दिवशी प्रसाद नसतो घरी त्यावेळेस पप्पा येतात माझ्याकडे. आणि आज पप्पा पण होते आणि प्रसाद पण होता. मीच पप्पांना कॉल करून बोलून घेतलं की या पप्पा आज म्हणून. तर पप्पा संध्याकाळच्या वेळी येतात, 6, 5:30, 6 वाजता येतात किंवा संध्याकाळी उशीर पण होतो त्यांना येता येता, कधी 7-8 पण वाजतात. आल्यानंतर रात्रभर राहतात आणि सकाळी 7-8 वाजता परत ते घरी जातात. कारण शेतातले खूप सारे कामं असतात. शेतामध्ये पाणी भरायचं असतं, जनावरं असतात, त्यांचं पण करायचं असतं. दादाला पण ड्युटी असते, तो सकाळी कामावरून व्हिजिटला जातो, म्हणजे तो व्हेटरनरी डॉक्टर आहे, तर तो तिकडे जातो आणि मग घरी पण थोडंफार बघायला लागतं. तर पप्पा फक्त रात्रीसाठी माझ्याकडे येतात आणि सकाळी पुन्हा जातात. आणि प्रसादचं कसं असतं, प्रसाद कॉलेजमध्ये काही ना काही त्यांचे हे चालूच असतात आणि मग तो बाहेर जात असतो, कुठे कॅम्पला जा तर कुठे कशासाठी जा, त्याचं चालू असतं. त्याच्यामुळे मग मी पप्पांना बोलवत असते. आणि इकडे छान माझं मटकी मटकी चपाती आणि भाताची तयारी चालू होती आणि इकडे पप्पा मोबाईल बघत पडलेले होते. आणि वीर शेजारी गेलेला होता. तर शेजारी काही त्यांचं सारखं जाणं येणं चालूच असतं, कारण मुलं पण घरात बोर होतात आणि म्हणून त्यांना थोडंसं मोकळं म्हणून मी पाठवते तिकडे. तर इथे माझा चहा रेडी झाला होता पप्पांसाठी, कारण पप्पा आले होते, त्यांच्यासाठी चहा बनवला. आणि इकडे भात कुकरला लावल्यानंतर मी भांडी वगैरे घासून घेतली आणि मला किराणा पण भरायचा होता डब्यांमध्ये. तर म्हटलं पटपट कामावरून घेऊया, किराणा भरू आणि नंतर जेवण करूया. तर संध्याकाळचं जेवण वगैरे झालं, थोडा वेळ पप्पांशी गप्पा मारल्या आणि थोडा वेळ वीचा स्टडी पण घेतला. असाच माझा पूर्ण वेळ निघून गेला याच्यामध्येच. आणि खूप सारा किराणा मी वरती पण काढून ठेवला होता, कारण आल्यानंतर मी लगेच किराणा भरला नाही. ज्या ज्या गोष्टी मला हव्या होत्या त्या त्या मी आधी काढून घेतल्या होत्या आणि नंतर म्हटलं प्रसाद चल आपण आवरून घेऊया. आणि ही होती नेक्स्ट डेची मॉर्निंग. आणि मॉर्निंगला मी सकाळी सकाळी काम आवरायला घेतलं, कारण सकाळी सकाळी काम आवरलं तर बरं असतं, नाही तर मग पूर्ण दिवस बोरिंगमध्ये जातो. तर माझं हेच असतं, सकाळी लवकर उठायचं, घरातल्या सगळ्या गोष्टी पटापट आवरून घ्यायच्या. सर्व कसं क्लीन घरामध्ये असलं की आपला पण मूड फ्रेश असतो आणि मूड फ्रेश असला की दिवस पण छान जातो, चिडचिड होत नाही, काय नाही. त्याच्यामुळे घरात एकदम क्लीन ठेवलं की छान दिवस जातो. माझं तर असंच आहे, आवरलं की मस्त वाटतं. इकडे सर्व मी क्लीन करून घेत होते आणि बाकी हेच चालू होतं माझं घरातलं सर्व क्लीन करायचं काम. आणि इकडे खूप दिवस झाले मी फ्लावर पॉट क्लीन केलेला नव्हता, तो पण म्हणजे थोडीफार धूळ बसतेच, आपण खिडकी ओपन केल्यानंतर धूळ ही घरात येतेच. मग कधी कधी.
बघा सध्या किचनचा पसारा आणि 5च मिनटात मी सर्व काम आवरते आणि तुम्हाला पुन्हा मी किचन दाखवते कसं आवरले. इकडे माझी लाडूबाई झोपलेली आहे, ती झोपली इकडे मस्त. तोपर्यंत मी काम आवरून घेते. बघू शकता तुम्ही माझ्या किचनमध्ये किती राडा झालेला आहे आणि हा राडा मी 5च मिनटात आवरेल. आणि इकडे माझी लाडूबाई झोपेत रडायला लागली, तर तिला बघते झोपी लावते आणि नंतर मग बाकीचं काम आवरते. आत्ता वाजलेले आहेत 2, म्हणजे 2ला 10 मिनिट बाकी आहे आणि आत्ताशी माझं काम आवरलं आहे. तर एवढा उशीर झाला आज मला काम आवरायला, कारण असं होतं की आज ना वीरचा पहिला पेपर होता. तो फर्स्ट स्टँडर्डमध्ये आहे, फर्स्ट पेपर होता त्याचा. तर त्याचा मी स्टडी घेतला काल आणि आज सकाळी त्याचा टिफिन बनवला, आमचं जेवण बनवलं आणि पहिला त्याचं रिव्हिजन घेतलं. त्याला स्कूलला रेडी करून दिलं. तो 9 वाजून 5 मिनिटांनी तो स्कूलला गेला. आणि त्यानंतर परी मला खूप त्रास देत होते, तर म्हटलं आता परीला झोपी लावावं आणि नंतर मग काम आवरावं बाकीचं. परी झोपली, त्यानंतर मग मी सर्व घरातलं आवरून घेतलं. तुम्हाला दाखवते मी घरात कसं आवरलं. म्हणजे फक्त मी हॉल आणि किचन आवरलं आहे, गॅलरी वगैरे आवरली आहे, टॉयलेट बाथरूम. आता माझे 2 बेडरूम राहिलेत. आता मी खूप थकली, अजून जेवण पण केलेलं नाही आहे. जेवण करते आणि त्यानंतर मग मी दोन्ही बेडरूम आवरून घेते. तर परी गेलेली आहे शेजारी दादीकडे, तिकडे जाऊन ती खेळते आहे आणि ती माझ्या इथल्यापेक्षा ती तिकडे जास्त राहते, म्हणजे जाते येते जाते येते, तिचं कंटिन्यू दिवसभर चालूच असतं. फक्त झोपेल तेवढी ती शांत असते. तर इकडे बघा मी सर्व हॉल आवरून घेतला आहे, म्हणजे पूर्णचा, म्हणजे काचा वगैरे पुसून TV वगैरे एकदम क्लीन करून असं मस्त छान सर्व आवरून घेतलं आहे. इकडे वीरचं पियानोचं प्रॅक्टिस चालू असते, तर इथे त्याचा पियानो ठेवलेला आहे आणि इकडे असा छान असा मी हॉल आवरून घेतला आहे. आणि किचनमध्ये तर विचारूच नका, एवढा पसारा होता माझ्या किचनमध्ये. तर किचन पण मी सर्व आवरले, म्हणजे हे पूर्णच धुतलं, स्टाईल वगैरे पूर्ण धुतलं आहेत आणि असं आवरून घेतलं आहे. आणि इकडे मांडणीमध्ये धूळ खूप झालेली होती, तर ही इकडची मांडणी पण मी आवरून घेतली. इथे फ्रीजमध्ये पण आवरलं आणि गॅलरी पण आवरली. गॅलरीला थोडंसं इग्नोर करा, धुतलेली नाही, फक्त झाडून वगैरे घेतलं आहे मी गॅलरी अशी अशी छान. आणि इकडे आहे माझं किचन. तर हे 2 बेडरूम माझे आवरायचे बाकी आहेत अजून, हे बेडरूम आवरायचं बाकी आहे. असं इकडे तर खूपच पसारा झाला, आता तो आवरेल मी संध्याकाळी आवरेल, आता नाही आवरणार.
आणि इकडे पण खूप पसारा आहे. इकडे टॉयलेट बाथरूमचं सर्व आवरून झालेलं आहे माझं. तर आज पूर्ण काम आवरता आवरता मला 2 वाजलेत. अजून मला जेवण करायचं आहे. सकाळी मी फक्त चहा घेतला होता, चहानंतर मी काहीच खाल्लेलं नाही आहे. आता परीचं जेवण झालं, परीने जेवण वगैरे केलं, दादी आल्या तर का दादीसोबत ती तिकडे गेलेली आहे. आणि इकडे बघा ना, याच्यामध्ये ना मी असं झाड लावलेलं होतं, ही कुंडी घेतली, त्यात झाड लावलेलं होतं, बट ते ना आतमध्ये सूर्यप्रकाश नसतो आणि ते जास्त दिवस काही टिकत नाही, म्हणून मी इथे ना हे ऑर्डर केलेलं होतं. तर ते मी साईडला ठेवलेलं होतं, इथे वरती ठेवलेलं होतं आणि आता ते यातलं झाड गेलं म्हणून मी यात ठेवलं. आणि मनी प्लांट एकदम छान येतात हां. तुम्ही घरात ठेवा, बाहेर ठेवा, पाण्यात ठेवा, मातीत लावा, ते छान येतात. इकडे पण मी असं ठेवलेत झाडं. मला झाडं खूप आवडतात, पण माझ्याकडे ते टिकतच नाही. काय प्रॉब्लेम आहे काय माहीत नाही मला. तर अशा प्रकारे माझं सर्व काही आवरून झालेलं आहे. आता मी निवांत थोडा वेळ झोपेल. परी शक्यतो परी झोपणार नाही, कारण तिची झोप झालेली होती. आता ती डायरेक्ट संध्याकाळी झोपेल. आणि 2 दिवस झाले ना, ती एवढी त्रास देते मला मोबाईलसाठी की म्हणजे आई जेवण करायला बसली की लगेच जाते मोबाईल घेऊन येते, आई मोबाईल कालतून, आई मोबाईल कालतून. आता हिला सारखा मोबाईल आणि यांचा कॉल आला, व्हिडिओ कॉल. तर असं झालं, तिच्याकडे मोबाईल होता आणि तिने कॉल रिसीव केला. छोटी आहे ती, पण तिने केला रिसीव. तिला आलं चुकून, तिने बरोबर रिसीव केला. आणि त्याच्यानंतर तिचे बाबा बोलतात, तुझ्याकडे मोबाईल आहे बाळा, तू रिसीव केला. आणि तितक्या शेजारच्या दादी आल्या, ते बोलतात की नाही, साचीची मम्मी आली, त्या बोलतात की ती कार्टून बघत होती. म्हटलं की आता माझी वाट लागली. त्यानंतर मी 15 मिनिट त्यांची बडबडच ऐकत होते, तू तिला सवय लावू नको कार्टूनची, ती खूप त्रास देईल, वीर किती त्रास देत होता. मी शांत बसून घेतलं, म्हटलं हो चालेल. आणि तिला आहे ना आता कार्टूनचं खूप वेड लागले, तर मग मी काय करते, थोडंसं समजावते तिला आणि मग नादी लावते किंवा तिला ओरडते पण मी, आणि मग ती शांत बसते, काहीतरी खेळते वगैरे. आता माझं असं चाललं आहे की तिला आहे ना थोड्याशा खेळणी आणाव्यात घरामध्ये, पझल्स वगैरे असं, की ती त्यामध्ये नादी लागेल. मग बघते मी आता तेच करते. चला, बाय बाय.